मस्त गरमागरम कांदा भजी तयार आहे. या खायला मंडळी. सिंहगडावर मिळते तशी कांद्याची भजी आणि कांद्याची चटणी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत Leena's Sugrankattaमध्ये. चला बघूया.
कांदा भजीसाठी आपल्याला उभा पातळ कांदा चिरायचा असतो. इथे मी ऑलरेडी चिरून ठेवलेला आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक कांदा ठेवला आहे, तो दाखवते. खूप जाड नाही किंवा खूप अगदी पातळ पण नाही चिरायचा. पातळ चिरला तर तो गरम तेलामध्ये पटकन करपण्याची शक्यता असते आणि जाड चिरला तर वेळ लागतो. हे बघा, आता हे साधारण मी आठ मीडियम साईजचे कांदे घेतले होते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ आधी घातल्यामुळे काय होईल की कांद्याला पाणी सुटेल आणि कांद्याला पाणी सुटण्यासाठी सरळ आपल्या हाताचा उपयोग करायचा आणि हा कांदा असा चोळून घ्यायचा, म्हणजे ते मीठ आहे ते कांद्याला अगदी व्यवस्थित लागेल सगळीकडे आणि मिठामुळे कांद्याला पाणी सुटायला मदत होते. त्यामुळे असं छानपैकी चोळून घ्यायचा. हे बघा, तुम्ही माझा हात बघू शकता, ओलसर दिसत असेल तुम्हाला. छानपैकी व्यवस्थित असं छान पाणी सुटलं कांद्याला, तुम्हाला जाणवेलच म्हणजे आता की ओलसर झालेला आहे आपला कांदा. याला ना खूप काही इंग्रेडियंट्स नाही आहेत. इथे मी आता एक मिरची घेतली आहे, ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. याच्या व्यतिरिक्त मीठ आता ऑलरेडी आपण घातलेलं आहे. आता आपण घालतोय लाल तिखट, साधारण एक चार चमचे मी घेतलंय, तेही चोळून घेते. आता ह्याच्यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता, ओवा घालू शकता. आता याच्यात आपण घालणार आहोत बेसन. बरं, मी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालत नाही, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. एक पाव चमचा खाण्याचा सोडा तुम्ही घालू शकता.
कांद्याला जे पाणी सुटलेलं असतं ना, त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भजी भिजवून घ्यायची असते. वेगळं पाणी घालायची गरज नाही. अगदीच तुम्हाला खूपच कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी शिंपडा फक्त, पण असं पाणी वेगळं घालायची गरज नाही. बरं, इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हे बघा, हे आता आपलं ऑलमोस्ट बेसन वगैरे सगळीकडे नीट लागलेलं आहे. आता ना लगेच नाही भजी करायची, एक दहा मिनटं तरी हे सगळं बेसन, मीठ, तिखट सगळं त्या कांद्याला लागू दे, म्हणजे छान तो मॅरिनेट होऊ दे, आजच्या भाषेत सांगायचं झालं तर. तर आपण एक दहा मिनटं हे सगळं असंच ठेवून देऊ. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे जेवढे छान तुम्हाला बारीक चिरता येतील तेवढे चिरा. आता आपण बनवतोय ही सिंहगडावर मिळणारी कांद्याच्या भजीसोबत जी कांद्याची चटणी मिळते ती बनवतोय. तर त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि मस्त दोन चमचे तिखट आणि त्याचबरोबर त्याच्यात आपल्याला घालायचं आहे गरम तेल. असं मस्त गरम तेलाचा तडका द्यायचा त्याच्यावर आणि मिक्स करायचं. आता मी इथे तडका म्हटलंय, लगेच तुम्ही कमेंट नका करू की तडका चालेल की नाही. तडका म्हणजे गरम तेल मी घातलेलं आहे ह्याच्यावर. जसं आपण एखाद्याला वरून फोडणी देतो, गरम तेल करतो, तशीच ती फोडणी आहे, पण याच्यामध्ये बाकी काही नाही आहे. म्हणजे ना राई आहे, ना जिरा आहे, ना हिंग आहे. हिंग तुम्ही घालू शकता पाहिजे असेल तर, पण सिंहगडावर ते लोक हिंग घालत नाहीत, ते नुसतंच गरम तेल घालतात आणि कालवून देतात. तर आपली ही मस्त अशी झणझणीत कांद्याची चटणी जी सिंहगडावर मिळ मिळते ती तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यात थोडीशी कोथिंबीरही घालू शकता तुम्ही. आता एक दहा मिनटं झालेली आहेत, तर आता परत एकदा जस्ट आपण सगळं नीट कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
खेकडा भजी ना सगळ्यांना खूप आवडते आणि अशा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त गरमागरम चहा आणि सोबतीलाही खेकडा भजी, कांदा भजी, वाह क्या बात है. छान लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपली भजी मस्त झालेली आहे. ज्या रंगाला पाहिजे त्या रंगावर आलेली आहे. आता काढून घेऊया आपण. आणि असंच मी अजून एक घाणा घालते. आपल्या मस्त गरमागरम कांदा भजी तयार आहे. आता छानपैकी सर्व करूया.
तर मंडळी कशी वाटली आहे की नाही फरमास? एक नंबर आहे भजी ही. आणि काही साहित्य पण नाही, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये इतकी चविष्ट भजी होते ही. तर नक्की करून बघा. त्याचबरोबर ही चटणी करायला विसरू नका, ही पण अप्रतिम लागते. चला तर मग मंडळी, उद्या परत मला भेटायला या आणि अशाच एका नवीन रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.